आणि जंगल आणि आम्ही आणि प्राणी आम्ही संगतीलाच राहतो, पण आम्हाला इथून जायचं नाही आहे. किती काही करा तुम्ही, काही किती फॉरेस्ट आले आणि किती काय सरकार आले आणि उठवायचा प्रयत्न करा. आधी लोक नेली ना, आता आम्हाला न्यायचं नाही. आधीचे आदिवासी राहिलेले आणि नंतर आलेले त्यांचा जोर जास्त आहे आणि आधीचे आदिवासी खाली गेलेत. हा, तर तुम्ही त्यांच्यावर आम्हाला ते फॉरेस्टवाल्यांनी आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे का, का असं होतंय?
बघा, वाघ आहे ना, मला मला नेहमी दिसतो. मी जेव्हा कामावरून रात्री कधी आलो बारा एक वाजता, तर मला नेहमी कधी कधी मध्येच आमची भेट होते दोघांची. इथे हा परिसर वाघाचाच आहे संपूर्ण आहे.
डेव्हलपमेंट आम्हाला हवा आहे, परंतु आमचा नाश करून जर डेव्हलपमेंट होत असेल तर तो आम्हाला नको आहे.
ह्या ठिकाणी जेव्हा झाडं कापली जातात, एखादा प्रोजेक्ट येतो त्यावेळेला, तर फक्त झाड कापलं जात नाहीये, त्याचबरोबर त्या झाडावर असलेले पक्षी, प्राणी, छोटे छोटे जीव आहेत, स्पायडर आहेत किंवा पाली आहेत आणि अनेक जीव असतात, ती हजारोच्या संख्येने असतात, ते सगळे नष्ट होतात ना. ते आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत, परंतु ते नष्ट होतात. तर त्यांना तुम्हाला नष्ट करायचा अधिकार कोणी दिला? आमची जमीन, आमची जागा, आमची घरं, आमचं गावठाण सोडून आम्ही कुठेही जाणार नाही. जे काय होईल ते आम्ही इथे भोगायला, म्हणजे आम्ही संघर्ष करू, पण आम्ही इथून जाणार नाही. आपल्या घराचा र सत्यानाश केला वाघ देवा, जंगल वाचवाया तू धावर. पर्यावरणाचा र सत्यानाश केला वाघ देवा, जंगल वाचवाया तू धावर. जंगल वाचवाया तू धावर, आपली झाड वाचवाया तू धावर. वाघ देवा, जंगल वाचवाया तू धावर.
गजबजलेल्या मुंबईच्या मध्यभागी वसलं आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. पण सुरुवातीला याला विविध नावांनी ओळखलं गेलं. कृष्णगिरी राष्ट्रीय उद्यान, बोरिवली राष्ट्रीय उद्यान आणि त्यानंतर ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीला याचं नाव संजय गांधी राष्ट्रीय उद्यान ठेवण्यात आलं. नावं बदलली, वर्ष बदलली, पण इथे राहणारी माणसं आजही या जागेशी जोडलेली आहेत. या सगळ्यात वर्ष दोन हजार सोळाला भारत सरकारच्या पर्यावरण मंत्रालयाने संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाभोवतीचा प्रदेश इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित केला. हा भाग पर्यावरण संवेदनशील भाग असतो, ज्या भागाची जैवविविधता जपण्यासाठी तो भाग मानवी हस्तक्षेपापासून दूर ठेवला जातो. या हद्दीत विकास, बांधकाम किंवा उद्योग हे पर्यावरणपूरक उभारले जातात. हा सगळा विस्तार ठरवण्यासाठी एक झोनल मास्टर प्लॅन तयार करण्यात आलाय.
नवीन प्रोजेक्ट प्लॅन केले आहेत आणि त्यानुसार नॅशनल पार्कमधील नवापाडासारख्या इतर पाड्यांचं पुनर्वसन करण्यात येणार आहे. आरेमधल्या झोनल मास्टर प्लॅन अंतर्गत हबाले, केल्टीपाडा ही आदिवासी गावं अतिक्रमण हटवण्याच्या प्रस्तावात देखील आहेत. पण हे पुनर्वसन ज्यांचं होणार आहे त्यांना याची कल्पना आहे का? त्यांना हे चालणार आहे का?
माझं नाव दिनेश शंकर हबाले. मी हबाले आदिवासी पाड्यात राहतो.
हं.
आमची संघटना आहे आदिवासी हक्क संवर्धन समिती.
हं.
मोस्टली आम्ही आरे आणि आजूबाजूच्या परिसरात काम करतो आणि या संघटनेत आम्ही अध्यक्ष आहे.
हं. हं.
आमची टीम आहे आदिवासी हक्क संवर्धन समितीची आणि त्या माध्यमातून आम्ही इथे आदिवासीबाबतचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. वीस दिवस उलटून गेल्याच्या नंतर जे पर्यावरण अभ्यासक आहेत, सोशल वर्कर आहेत, त्यांनी आम्हाला तशी माहिती दिली की बाबा झोनल मास्टर प्लॅन निघालेला आहे, तर या संबंधित तुमची काय प्रतिक्रिया आहे.
हां. हां. हं.
ॲक्च्युली सांगायचं झालं तर तो झोनल मास्टर प्लॅन काय आहे काय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हती.
हं.
तर मग आम्ही तो त्यांच्याकडून थोडी माहिती मिळाली आम्हाला की असं असं आहे आणि त्या पद्धतीने ते लोक हे करणार आहेत. तर त्याच्या अगोदर म्हणजे नऊ सप्टेंबरला त्या लोकांनी हे केलं आणि नऊ ऑक्टोबरपर्यंत
हं.
नऊ ऑक्टोबरपर्यंत आपल्या ज्या हरकती आहेत त्या नोंदवायच्या होत्या.
हं.
वीस दिवस तर असेच उलटून गेले. त्याच्यानंतर मग आम्ही पाड्यापाड्यात लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला.
हं.
त्याच्यानंतर ॲक्च्युली ते लोकांना पण माहिती नाही आणि लोकांना बी आम्ही तशा पद्धतीने सांगू शकलो नाही, कारण की एक्झॅक्ट आम्हालाही माहिती नव्हतं ते.
हं.
हे आदिवासी वर्षानुवर्षापासून या जंगलात राहतात. फॉरेस्ट राईट ॲक्ट दोन हजार सहा नुसार आदिवासींना जंगलावर आणि त्यांच्या जमिनीवर अधिकारही आहे. पण झोनल मास्टर प्लॅननुसार या वस्ती प्रोटेक्टेड झोन, रेग्युलेटेड झोन आणि सेटलमेंट झोन या भागांमध्ये विभागले गेले, ज्यात प्रोटेक्टेड झोन हा मानवी हस्तक्षेपापासून मुक्त ठेवला जातो. त्यामुळे इथल्या पाड्यांचं दुसरीकडे पुनर्वसन करण्यात येणार आहे. तसंच पर्यावरण मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार या प्लॅनमध्ये पर्यटन, इन्फ्रास्ट्रक्चर आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट सारखे प्रकल्प होणार आहेत. तसंच इथे रस्ते, eco tourism, boat ride, restaurant, trekking routes आणि इतर सस्टेनेबल डेव्हलपमेंट करण्याचा प्लॅन आहे.
एकाही आदिवासी पाड्यातल्या एकाही आदिवासीने असं म्हटलं नाही की आम्हाला हे गाव सोडून आम्हाला जायचं आहे, आम्हाला ते शिफ्टिंग तुमचं पसंत आहे म्हणून. तुम्ही आदिवासींना विचारात घेतलं जात नाही आहे. शिवाय तुम्ही जे जो ड्राफ्ट बनवला आहे किंवा तुम्ही जो प्लॅन केलाय तो इंग्लिशमध्ये आहे, दोनशे पानांचा काहीतरी आहे. इंग्लिशमध्ये आम्हाला काय समजत नाही की तुम्ही काय लिहिताय, तुम्ही काय तुमची बाजू मांडलेली आहे. मराठीमध्ये तो आला पाहिजे, आमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आम्ही त्यांना एक पत्र पण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही म्हटलंय की तुम्ही मराठीमध्ये हे येऊ दे, त्याचबरोबर तुम्ही आम्हा लोकांना घेऊन की तुम्ही काय करणार आहात आम्हाला विचारात घेतलं गेलं पाहिजे.
हं. हं.
आम्हाला विचारात नाही घेता की तुम्ही डायरेक्ट हे सगळं हे करताय.
हं.
तर तरी पण जे वन हक्क समिती नेमलेले आहेत, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली असो, म का कांदिवली, मलाड, गोरेगाव, तर काही लोकांनी त्यांना रिक्वेस्ट केली आहे की ॲटलिस्ट नव्वद दिवस दिवस हो, दिव दिवस द्यायला पाहिजे की लोकांना ते समजेल.
हम्म. नव्वद दिवसांचं द्यायला पाहिजे.
पण आता बघूयात काय होते पुढे. तरी पण खूप साऱ्या लोकांनी हरकती टाकलेल्या आहेत की जो प्लॅन चालला आहे डेव्हलपिंगचा ते काही आदिवासी लोकांना योग्य नाही आहे, कारण त्यांच्या जागा जात आहेत आणि आदिवासी लोक ही प्रकृतीला पकडून चालणारी माणसं आहेत, त्यांना जंगल पाहिजे.
हम्म. हम्म.
डेव्हलपमेंट करतील ठीक आहे, पण आम्हाला इथून हटवलं तर ते आम्ही जंगलातच राहिलो, आम्ही जाणार कुठे? आमचं काही झालं तरी आम्ही जंगलात जातो.
हम्म.
आम आमचं आता आम्ही चूल वगैरे पेटवतो लाकडावर, गॅस वगैरे आमचा संपला तर आम्ही सतत हे जंगलात सगळ्या बारीक सारीक गोष्टीपासून आमचं तलाव, परत जंगलातली फळं, अशा काही गोष्टी ज्या आहेत, परत जंगलातल्या रानभाज्या, तर ह्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह आहे.
हम्म. हम्म.
आणि आमच्या जी म्हातारी वगैरे जी आहेत ती तर डेव्हलपमेंट आणि अशा ठिकाणी कुठे टाकलं की बिल्डिंग वगैरे तिथे राहूच नाही शकत, कारण काय त्यांचं जे काम वगैरे आहे ते सतत शेतात.
जर आम्ही इथून गेलो आणि इथे आज आज जे आरेचे जंगल आज वाचलेलं आहे ते मला वाटतं इथे सत्तावीस आदिवासी पाड्यांमुळे, कारण हे संपूर्ण सर्वत्र पसरलेले आहेत आणि त्यांनी हे आदिवासींचे हे जंगल राखलेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी आता एन्क्रोचमेंट मोठ्या प्रमाणावर होते, हळूहळू इथे वेगवेगळे प्रोजेक्ट येतात आणि त्यामध्ये शिम सिमेंटची जंगलं उभी राहिली जात आहेत आणि हे जंगल हळूहळू नष्ट होत आहे. इथे जे लेपर्ड्स आहेत, इथले जे साप आहेत, प्राणी आहेत, यांचे सुद्धा वांदे होत आहेत, पण ते बोलत नाहीत, ते कधी संघर्ष करत नाहीत. याचा अर्थ असा नाही की त्यांना त्रास होत नाही, त्यांना आमच्यापेक्षा खूप त्रास होतोय आणि तो आम्हाला कळतोय. म्हणून आम्ही म्हणतोय की आम्हाला असे अशा असंच राहायचं आणि हेच आमचं जीवन आहे आणि आम्ही खूप सुखात आहोत.
आम्हालाही आम्ही टिकवायला बघतोय, पण आम्हाला इथून जर काढलं आणि नेऊन टाकले तिकडे तर आमचं सगळं जीवनच नष्ट होईल, तिथं नाहीसच होईल.
सगळ्यांचा अधिकार आहे त्याच्यावर, हा फक्त मानवाचा अधिकार नाही, मानव हा मालक नाही आहे या पृथ्वीचा, इथले जीवसृष्टी आहे त्यांचा पण तो अधिकार आहे. तुम्ही एखादे ह्या ठिकाणी जेव्हा झाडं कापली जातात, एखादा प्रोजेक्ट येतो त्यावेळेला, तर फक्त झाड कापलं जात नाहीये, त्याचबरोबर त्या झाडावर असलेले पक्षी, प्राणी, छोटे छोटे जीव आहेत, स्पायडर आहेत किंवा पाली आहेत आणि अनेक जीव असतात, ती हजारोच्या संख्येने असतात, ते सगळे नष्ट होतात ना, ते आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत परंतु ते नष्ट होतात. तर त्यांना तुम्हाला नष्ट करायचा अधिकार कोणी दिला? शिवाय तुम्ही तुम्ही म्हणताय की आम्ही एक झाड कापल्यानंतर आम्ही शंभर झाडं लाव लावू, एक झाडाच्या बदली शंभर झाडं किंवा दहा झाडं तुम्ही लावताय, खरी गोष्ट आहे, परंतु तुम्ही ती कशी लावताय? तुम्ही आता तिथे जाऊन बघा की एक एक फुटावर एक एक झाड लावले त्याला, एक एक फुटावर जर तुम्ही झाड लावत असाल तर त्याचे फ्युचर काय ना?
दहा ते पंधरा फुटावर एक झाड असलं पाहिजे, पण तुम्हाला काउंटिंग बरोबर करायचं आहे.
हं.
आणि त्याचबरोबर मला असं पण वाटतं की जेव्हा तुम्ही झाड कापता तर झाडाला सुद्धा जगायचा अधिकार असतो ना, त्याचा अधिकाराचं काय?
हं.
तुम्ही त्याला कापता, तो दीडशे दोनशे वर्षापूर्वीचा आहे आणि त्याच्या अधिकाराकडे कोण बघत नाही, इथल्या पक्ष्यांच्या प्राण्यांच्या अधिकाराकडे कोण बघत नाही. आपण फक्त, आणि मला दुःख ह्या गोष्टीचं वाटतं की ते का करत नसतील, बहु-, बहुतेक ते वोटर्स नाहीत. ते वोटर्स असते ना, ते वोटिंग करत नाही, त्यांचा पण विचार केला गेला असता, पण ते, ते वोटर्स नाहीत, फक्त मानव वोटर्स आहे, वोटर्स आहे म्हणून त्या मानवाला आपण सुख कसं द्यायचं, ते कसं हे मिळवायचं, तेवढंच ते सगळं करतात.
हं. हं. हं.
हे फार दुःखदायक आहे.
आदिवासी पाड्यांचं जंगल हेच घर आहे, हेच जीवन आहे. जसजसा विकास आला, नवीन प्रोजेक्ट आले, पण स्थानिकांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलं. बाहेरून आलेल्या बिगर आदिवासींना सगळ्या सोयीसुविधा मिळाल्या, पण पूर्वपार स्थायी असलेल्या आदिवाशांना मात्र आजही आयुष्यातील मूलभूत गरजांसाठी झटावं लागतंय. उजेड त्यांच्यापर्यंत पोहोचलाच नाही. काहींकडे लाईट पोहोचली, पण काही जण गोड्या तेलाचे दिवे लावून उजेडाच्या शोधात आहेत. पाणी, स्वच्छतागृह या गरजा आजही गरजाच राहिल्यात. असे आणि बरेच अडचणी त्यांच्या आयुष्यातील रोजच्या जीवनाचा भाग बनून गेलेत.
लाईटचं आता लोक गोडेतेलाचं दिवं लावून राहतात, दिवे इथे. आणि आम्ही ज्याच्या घरात लाईट आहे ना, ते आम्ही फॉरेस्टचीच लाईट घेतलेली आहे, फॉरेस्टच्या क्वार्टर्स आहे त्याच्यातून. तर ते लोक वॉशिंग मशीन चालवतात, हा गाड्या चार्जिंग करतात.
हं.
नंतर आलेली लोक
ए सी.
हं.
कामाचे आलेले कामासाठी त्यांच्या त्यांच्या क्वार्टर्सला मीटर लावलेला आहे आणि ते सगळं त्याच्यातनं वापरणार.
हं. हं.
ते लोक गाड्या चार्जिंग करतात, वॉशिंग मशीन चालवतात, सगळं त्यांच्या एशिया बिशिया सगळं त्यांचं बिल आम्ही भरायचं. आम्ही पाच किंवा सहा घरांना लाईट वापरतो एका मीटरमध्ये, आणि जे लोक राहतात त्यांचं पण बिल आम्ही भरायचं.
हं. हं.
म्हणजे आम्ही मजबुरीमध्ये भरतोय.
हं.
नाही आम्ही त्यांचं बिल भरलं तर आम्हाला लाईट नाही आहे.
ते त्यांचं त्यांचं बिल कसं भरतात म्हणजे तुम्ही ते त्यांचे त्यांचे पैसे सुद्धा तुम्ही कसे देता?
आम्ही भरतो त्यांचे पैसे. मीटर आलं ना, मीटर आलं तर ते आम्हाला दाखवतील भरा.
हां.
आम्ही मीटर जर दोन दिवस लेट झालं तर लाईट कापून ठेवतात आमची. लाईट आम्हाला घरात नसते. तुम्ही बिल नाही भरलं, तुम्ही बिल नाही भरलं, ते पण लोक आम्हाला एवढे त्रास देतात. म्हणजे काय आहे हा, आम्हाला ह्याचं उत्तर पाहिजे. आधीचे आदिवासी राहिलेले आणि नंतर आलेले त्यांचा जोर जास्त आहे आणि आधीचे आदिवासी खाली गेलेत. हा, तर तुम्ही त्यांच्यावर आम्हाला ते फॉरेस्टवाल्यांनी आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे का का असं होतंय?
हं.
आम्हाला नाही मीटर देऊ शकत, आम्ही नाही बिल भरू शकत, आम्हाला मीटर द्या ना तुम्ही.
हं.
काही लोक गोडेतेलाचे दिवे, आता मी दाखवेन, गोडेतेलाचे दिवे लावून राहतात कधी काय दाखवू शकते मी.
तुम्ही तुम्ही दाखवू शकता? चला इकडे इकडे लाईट नाही आहे. आम्हाला आमच्या फोनची टॉर्च वापरावी लागते. ठीक आहे. हे पत्र्याचं घर आहे. साधारण हे अ, एक दोनशे स्क्वेअर फीटचं घर असेल.
हा, आम्ही बिल कुठून तीन तीन हजार रुपये बिल येतं एका घराला, एका घरात तीन तीन हजार रुपये बिल. आम्ही कसं कमावणार, कसं खाणार आणि हे लाईटचं बिल कसं भरणार? आणि काही लोक कोणाला लाईट देत नाही आहे का तुम्ही तुम्हाला बिल नाही भरता येणार म्हणून हे लोक बघा दिवा लावून राहतात, गोडे तेलाचा दिवा लावून राहतात. अशी बरेच लोक आहेत ती जंगलात गेलेत ना,
हे किती कधीपासून तुम्ही हे करताय असं?
खूप लोक आहेत.
आम्ही कधीपासूनच हे असं चालू आहे.
रॉकेल बंद झालं तेव्हापासून आम्ही दिवा लावतो.
हे रोकेल बंद झाला ना तेव्हापासून ते ते गोडा तेलाच्या दिव्यावरच.
रॉकेल कधी बंद झालं तरी?
रोकेल आता ना झाले असतील ना तीन चार वर्ष झाले असतील.
चार वर्षापासून तुम्ही असेच राहता याच ठिकाणी?
हा, असेच राहतात.
बघा ना परिस्थिती बघा, घरात गॅस नाही काय नाही, त्या चुलीवर जेवण बनवणार, ते दिवा लावून राहणार.
लाईट पण कोणी देत नाही मागायला गेलं तर.
जेव्हा त्यांचं इलेक्शन राहणार ना तेव्हाच आमच्या पाड्यावर येतात.
माईक आहे.
काय झालं, कुठे आहेत, कुठे अंधेरात आहेत, कुठे काय झालं, कोण मेलं, कोणाला साप चावून मेला, त्याचं काही आमदार खासदारांना पडली नाही. हा, जेव्हा इलेक्शन असतात तेव्हा इथे येतात बघायला. का आदिवासी लोक आहेत का आम्हाला इलेक्शन करतील काय? चोरी चुपी आणून ना जे अनाडी लोकांना हजार रुपये दाबत दाबत जातील, हा का ते लोक कळत नाही, ते जातात मग इलेक्शन करायला. पण आमचा कोणी दखल घेतली काय? ते हजार रुपये ठेवा ना, तुम्हाला आमची सुविधा भेटवून द्या ना. हा, आम्ही तुम्हाला इलेक्शन करतो ना, मग त्याची आम्हाला फल भेटून द्या की नाही? आम्हाला हजार रुपये देऊ नको तुम्ही. हा, मग आम्ही सांगते ना, खरे आदिवासी आम्ही आहेत आणि हे सगळे खोटारडे आलेत, खोटारडे.
इथे झोपते, हेच सर्व घेऊन ठेवते, मग सकाळी बघून उठायला होतं मला, कारण काय असं अंधारात दिसत नाही ना.
हम्म.
मग ते दिवा पण तिथे ठेवायचा, तर हे पण तिथे ठेवायचं, मग तसं पण तेव्हा ते सकाळी मला दिसतं मग उठायला.
या असे पुढे या ना थोडे. हम्म.
असं आणि आता त्या दिवशी तर कामावर आलं तर साप गेलेला, आता बाहेर गेला की आताच आहे ते सुद्धा मला माहित नाही.
हम्म.
तरी पण एक रात्री झोपून घरात, मग काय करू, कुठे जाऊ घर सोडून.
हा दिवा कधीपर्यंत पेटतो?
पहिला आता हा म्हणजे अर्धा घंटा राहील, मग परत तेल ओतायला लागेल. असे म्हणजे दोन तीन दिवे करून ठेवायला लागतात, एक इथे, एक त्या रूम जवळ, एक किचन जवळ स्वयंपाक बनवायला.
हम्म.
असं
तुम्ही कधी मीटर बोर्डसाठी मागणी केली का?
केलेली पण देत नाही ते लोक, तर काय करणार, दोन तीन वेळा मागणी.
काय म्हणतात ते?
ते बोलतात काय आम्हाला म्हणजे एन ओ सी पार्कवाले देत नाही त्यांना ना, लाईटवाल्यांना.
हम्म.
ते लोक बोलतात का बी एम सीवाले बोलतात का एन ओ सी दिल्याशिवाय आम्ही कसं काय हे करणार बोलते, मीटर बसवणार.
हम्म.
आमचं असं म्हणणं होतं म्हणजे जास्त तर आहे, पण हे असं एक एवढ्या मोठ्या पाड्यामध्ये पाच सहा मीटर तरी बसवले असते तरी पण झालं असतं ना, सर्वांना वाटून वाटून घेतली असती लाईट.
हम्म.
कोणी कोणी आता म्हणजे आम्ही पहिलं आमच्या इथे होती, आम्ही दुसऱ्याकडनं घेतलेली, पण ते लोकांनी आता न- दहा महिने झाले काढून टाकलेलं आहे.
हम्म.
ते रूम दुसऱ्याने घेतलं ना, मग ते लोकांनी आमच्या वायरी काढल्या.
हम्म.
नाहीतर आम्ही त्यांच्याकडनं घेतलेले, त्यांचं लाईट पण आम्ही बिल भरायचं आणि आमचं पण भरायचं, सर्वांचं बिल म्हणजे आम्ही भरायचो.
किती रुपये यायचं त्या लाईट बिल?
जेवढं आलं तेवढं खायचं कम करून त्यांचं भरायचं. घरात राशन नाही भरायचं पण लाईट बिल भरायचं आम्ही.
हा, लाईट मागायला गेलो तर असेच आम्हाला बोलतात.
बर हा, एक टाइम जेवून जा पण लाईट नाही अशी बोलतात.
एक टाइम
जेव्हा जेवायला देणार, जेवायला देणार पण लाईट नाही देणार.
एक टाइम तुम्हाला तिकडे जेवायला देणार.
म्हणजे आता तुझ्या घरी आले ना मागायला, का तुझ्या घरातून एक बल्बाची लाईट द्या आम्हाला, तर तुम्ही तसं बोलणार का?
हा हा
पाहिजे तर तुला लाईट नाही देणार, पाहिजे तर एक टाइम सोडून दोन टाइम जेवून जा माझ्या घरी, पण तुला लाईट नाही देणार, असे बोलतात.
खूप सारे आता हे जे घर आहे हे खूप जुनं घर आहे.
हा
तुम्ही अ, तुम्ही बघू शकता की घराची परिस्थिती काय आहे. घराची परिस्थिती बघा, आता हे पडीक अवस्थेत आहे, ठीक आहे.
हा
आता हे जर रिपेअर करायचं असेल तर अ, त्याची परमिशन घ्यावी लागते, ते पण एक दोन महिन्यानंतर परमिशन भेटते आणि या घरात राहणारे दोनच व्यक्ती आहेत, ठीक आहे.
हा
तर ही परिस्थिती बघावी की लोकं कशी राहतात, नॅचरली राहतात आणि त्यांना अ, रोजगार नाही आहे, त्यांना रोजगार नाही आहे.
हा
अ, दिवसाच्या अ, दोनशे या तीनशे रुपयासाठी काम करतात आणि त्याच्यातून ते रॅशन घेऊन स्वतःचं ज- जीवन जगत असतात.
हा
आता इथे एक आजी राहते, त्यांचं घर बघा कसं आहे.
हा
तिकडे आजी ते त्या त्या पण एकट्याच आजी आहेत.
एकट्याच राहतात.
हो, त्या पण एकट्याच राहतात.
म्हणजे ही दहा बाय दहाची झोपडी असेल, ह्या झोपडीला डागडुजी करायला आपल्याला वन विभागाकडून एन ओ सी घ्यावी लागते.
हो. हो. एन एस सी घ्यावी लागते. आणि फॉर एक्झाम्पल आता शासनाने जर आम्हाला तिकडे घर दिलं तर ती आजी कशी मेंटेनन्स भरणार, हे कसे मेंटेनन्स भरणार, त्यांना कुठे म, चांगला पेमेंट आहे, कसे मेंटेनन्स भरणार, पाणी बिल लाईट बिल कसे भरणार, नाही भरू शकत.
कशी राहणार?
की हे बघू शकता की ह्याच्यामध्ये अ, आंघोळ करायला वगैरे हे वापरा वापरतात. आता हेच बनवायला गेलं तर त्याच्यासाठी किती खर्च येणार, या आपण बनवत असताना लगेच फॉरेस्ट डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट ते अलाउड नाही करत.
हम्म. हम्म.
ते म्हणतात की तुम्ही हे काय बनवतात, मग त्यालाच घर बनवता, असं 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 म्हणतात.
हम्म. ही मोरी आहे, इकडे आंघोळ करायची.
ही मोरी आहे, आंघोळ करायची.
आणि वॉशरूम कुठे? उघड्यात.
वॉशरूम बाहेर जावं लागतं जंगलात.
हे इकडचं तुमचं टॉयलेट.
हो, हे आमचं टॉयलेट.
हम्म.
की
ह्याच्यामध्ये पाणी तर नसणारच, पाणी तुम्हाला बोरिंगच्या ह्याच्यावर.
पाणी नाही, पाणी स्वतः बोरिंगच्या ह्याच्यावर. आणि हे इथे आहे हे इको फ्रेंडली होतं, पण ते काही कामाचं नाही. प्लास्टिक रिसाल रिसायकलपासून एक शीट्स बनली जाते, त्याचं ते बॉक्स होता तर तो कोसळून पडाला.
हां. अच्छा, हां, मोबाईल टॉयलेट टाइप्स.
हां, पण ह्याच्यामध्ये खूप पाण्याचं प्रमाण जास्त लागायचं, म्हणजे काही कामाचं नव्हतं.
हम्म. कामाचंच नव्हतं.
इथे ह्याच्या पलीकडे एक तलाव आहे एस आर पी एफ, परत तिथे आमच्या विहिरी होत्या, तिथे खाली विहीर होती, त्या ह्या विहिरीचं पाणी आम्हाला खूप वर्षभर पुरायचं, चांगलं पाणी होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तलावातलं पाणी आम्हाला कपडे आंघोळीला, पोहायला, मासेमारीला वगैरे. परंतु जसे जसे प्रकल्प इथे येऊ लागले त्या लोकांनी ते घेतला, तर सगळा तो प्रकल्प एस आर पी एफ मध्ये गेलं सगळं.
त्याच्यामुळे तो तलाव सुद्धा गेला.
तो तलाव पण गेला, आमच्या विहिरी गेल्या, त्याच्यावर बिल्डिंग बांधल्या आणि आम्हाला आता पाणीला भीक मागावं लागते की आम्हाला पाणी द्या, कारण आमचा नॅचरल सोर्स होता पाण्याचा जो वर्षानुवर्ष चालू होता तो तुम्ही बंद केला आणि आम्हाला तुमच्याकडे आता भीक मागावी लागते.
हम्म.
हे सगळी ही आमची बालवाडी आहे, त्याला सुद्धा सगळं फुटलंय आतमधून.
ही बालवाडी आहे, इकडे लहान पोरं शिकायला जातात.
हा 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 पण तो आता काय आहे, ती गळते आहे आणि सगळं अवस्था त्याची बरोबर नाही, सगळं मोडकळीस आले.
हम्म. मग ज- आता बालवाडी इकडचीच हे नाही, सुरू नाही आहे, तर मग मुलं शिकायला कुठे जातात?
मग आता ती मुलं बाहेर जातात तिकडे जोगेश्वरी इथून ह्या डोंगराच्या पलीकडे तिकडे जे शाळा आहेत, हा लहान लहान मुलं.
हं. लहान लहान मुलं.
आणि त्या नव बाजूला एक दामूपाडा म्हणून आहे, तिथे एक घरामध्ये बालवाडी घेतली जाते, तर तिथेही जातात काही मुलं.
हं.
आणि काही मुलं ती जातच नाही, ती अशी अगदी लहान आहेत ना, खरं ते बालवाडीत असायला पाहिजे होती मुलं, तर मग ती जात नाही.
हं.
ती आता बालवाडी होईल तेव्हा मग, तर आता बघू कधी बालवाडी होईल, कधी आम्हाला शिक्षक भेटेल, त्यावेळेला ती मुलं शिकतील.
तिला पण शाळेत जाते ना, तिला अभ्यास करायला मग कोणाच्या घरी तरी पाठवून देते. ज्याच्या घरी लाईट असली ना त्याच्या घरी पाठवून देते का तिकडे जाऊन ना थोडा वेळ अभ्यास करून नंतर ये घरी.
अच्छा, तू शाळेत जातेस? कोणत्या शाळेत जाते?
अभिनव.
अभिनव मध्ये. आणि कितवीत आहेस?
सातवी.
अच्छा, मग तू अभ्यास कसा करते जर का तुझ्या घरी लाईट नाही तर?
दुसऱ्यांच्या घरी जाते.
हिंग डिंगरी भिंग भिंग भिंगरी, गर गर फिरली चक्कर येऊन पडली. ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घरभर भटकून धपकन धडकली, घरभर भटकून धपकन धडकली. किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला, गवत खायला बागेत पळाला. पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेले, बालाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली.
निसर्गाला देव मानणारी ही साधीभोळी माणसं सण उत्सव यांच्या भोवतीच तर फिरतात. इतकंच काय, त्यांनी आपल्या कलेतून निसर्गाला जपलंय. जगप्रसिद्ध असलेली वारली पेंटिंग यांनीच तर जगाला दिली आहे. फक्त जंगलच नाही तर यातल्या प्राणीमात्रांशीही यांचं वेगळंच कनेक्शन आहे. जंगलातील वाघ, बिबट्यांसारखे हिंस्र प्राणी यांच्या दारात येतात आणि ही लोकं त्यांची पूजा करतात. लग्नाच्या वेळी पाहुणा म्हणून वाघोबा आला आणि त्या पाहुण्याचा त्यांनी पाहुणचारही केला. हे आणि निसर्गाशी जोडलेले असे बरेच किस्से कौतुकाने सांगताना यांच्या चेहऱ्यावर वेगळाच तेज दिसतो. जसं त्यांचं या.